Solapur शहरात दुचाकी चोरीचे प्रमाण वाढत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी संबंधित सातही सर्व पोलीस ठाण्याच्या अधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने जोडभावी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपास करत अट्टल गुन्हेगारास अटक करून त्यांच्याकडून 7 मोटारसायकल व 2 ट्रकच्या बॅटरी असा एकूण 2,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर एकूण 8 गुन्हे उघडकीस आणण्यात जोडभावी गुन्हे प्रकटीकरण पथकाला यश आले आहे. दरम्यान चोरीच्या अशा प्रकारच्या घडलेल्या गुन्ह्यांचा तपास करीत असताना एका खबऱ्यामार्फत खबर मिळाली की युनिकॉर्नसारखी दुचाकी वाहन विकण्यासाठी बाजारात येत असल्याची पक्की खबर मिळताच लागलीच सदरच्या ठिकाणी जोडभावी गुन्हे प्रकटीकरण पथकाने सापळा लावून त्या इसमास ताब्यात घेतले. सिद्धार्थ उर्फ सिद्धू संतोष हरिदिशी, राहणार सेशीगिरी, तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक या राज्यातील हा चोरटा असून याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता जोडभावी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरीला गेलेली दुचाकी मिळून आली. याच इसमास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता चौकशी अंती 6 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. या चोरट्यांकडून एकूण 7 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. दरम्यान दुसऱ्या 2 गुन्ह्यामध्ये 2 बॅटऱ्या जप्त करण्यात गुन्हे प्रकटीकरण पथकाला यश आलं आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल विभाग 1, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण व सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ पडसळकर आणि तपास पथकातील police head constable Sheetal Shivsharan, Shrikant Pawar, Vitthal Paikekari, Basavaraj Swami, Swapnil Kasangavade, Dada Sarvade, Nilesh Ghogre, Abhijit Pawar, Dattatray Kate, Mallinath Swami यांनी ही कामगिरी केली आहे. अधिक माहिती देताना
जोडभावी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अट्टल मोटरसायकल चोरास अटक करून त्याच्याकडून 7 मोटरसायकल व 2 ट्रकच्या बॅटऱ्या अशा एकूण 2,80,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि एकूण 8 गुन्हे उघडकीस आणलेले आहे. त्याबाबत थोडक्यात माहिती की जोडभावी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 125/24मध्ये युनिकॉर्न मोटरसायकल चोरीस गेली होती. त्याबाबत तपास पथकाचे सर्व अंमलदार व अधिकारी हे कसून तपास करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम युनिकॉर्न गाडी विक्री करण्यासाठी येत आहे आणि त्याचा संशय की ती गाडी सदरची गाडी चोरीची असावी असा संशयाची बातमी मिळाल्याने तपास पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून सदर इसमास ताब्यात घेतले. सदरच्या इसमाचे नाव सिद्धार्थ उर्फ सिद्धू संतोष हरिदेशी, राहणार सेसीगिरी, पोस्ट मगूर, तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक राज्यातील हा आरोपी होता. त्याला ताब्यात घेऊन सदरच्या गाडीबाबत चौकशी केली असता ती जोडभावी पोलीस स्टेशनची मिळून आली. त्यानंतर सदर आरोपीकडे कसोशीने तपास केला असता 6 मोटरसायकली काढून दिलेल्या आहेत त्यांनी चोरी केलेल्या. त्यापैकी 5 Solapur शहरामधील व एक अक्कलकोट शहरातील आहे. असे एकूण 7 मोटरसायकली त्याच्याकडून जप्त केलेल्या आहेत. तसेच दुसऱ्या 2 गुन्ह्यांमध्ये एक 2 ट्रकच्या बॅटऱ्या आणि एक मोटरसायकल असं जप्त करून दमदार कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सर श्री राजकुमार सर, तसेच पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अशोक तोरडमल विभाग 1, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण साहेब, तसेच गुन्हे पोलीस स्टेशनकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ पडसलकर व तपास पथकाचे सर्व पोलीस अंमलदार यांनी पार पाडलेली आहे. सदरचा मुद्देमालांची एकूण किंमत आहे 2,50,000 रुपये आणि एकूण मुद्देमाल आठी गुन्ह्यातला मिळून 2,80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.